आझाद मैदानावरच आमचे सहकारी शिवानंद भानुशे असतील, योगेश केदार असतील, ज्यांना कायद्याचा अभ्यास आहे, न्यायालयाचा अनुभव आहे आणि एक्झॅक्ट Maratha समाजाची न्यायालयीन काय परिस्थिती आहे त्यांना कळतं. यांनी त्याच दिवशी सांगितलं होतं की या GR मध्ये आपली फसवणूक होते, पण ते ऐकलं गेलं नाही, ऐकलं गेलं नाही.
परंतु जरांगे पाटील म्हणतात
म्हणून हा जो काही ड्राफ्ट आहे, माझा हा जाहीर आरोप आहे, जरांगे पाटील आणि विखे पाटलाला नेमकं माहित होतं आपण काय देतोय. त्यामध्ये फसवणूक झाली, पण कुणाची झाली? Maratha समाजाची झाली. आणि ही फसवणूक आझाद मैदानावर जे सांगितलं की मराठ्याला सरसकट आम्ही आरक्षण दिलंय, व्हिडिओ आहे, समाज माध्यमात आहे, उपलब्ध आहे. विखे पाटील सांगतायत मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न मी संपवलाय, त्यांनी ही फसवणूक केलेली, 100% केले.
पाटीलही आहेत ना त्यामध्ये.
तुम्ही जी गोलमेज परिषद बोलवली, त्या गोलमेज परिषदेला आताच्या आरक्षणासाठी नेतृत्व करतात, त्यांना बोलवलंय का मनोज जरांगे यांना? नसेल बोलवलं तर का बोलवत नाही?
Maratha समाजामध्ये काम करणाऱ्या सगळ्या संघटनेचे जे पदाधिकारी त्यांना आम्ही बोलवलंय. शिवबा म्हणून एक संघटना आहे, तिचे अध्यक्ष म्हणून, आणि अखंड Maratha समाज म्हणून एक दुसरी संघटना आहे, तिचे अध्यक्ष म्हणून जरांगे पाटलालाही आम्ही निमंत्रण त्या परिषदेत देत आहोत की त्यांनी वैधानिक बाजू समजून घेतली पाहिजे, ऐकलं पाहिजे आणि आंदोलन वैधानिक दिशेला नेलं पाहिजे. कारण शेवटी जरांगे पाटील हे मराठ्याचं भवितव्य ठरू शकत नाहीत. Maratha समाज हा काही कुणाच्या दावणीला बांधलेला नाही. Maratha समाज हा वैधानिक मार्गाने जाणार. Maratha समाजाने कधीही कुणाचा अन्याय सहन केलेला नाही. म्हणून जरांगे पाटलाला शिवबा संघटनेचा अध्यक्ष म्हणून, अखंड Maratha ही संघटनेचा अध्यक्ष म्हणून आमच्या बरोबरीनं जे इतर समाज सेवक समाजामध्ये 20-20, 25-25, 30-30 वर्षापासून काम करतात, त्यांच्या बरोबरीने त्या परिषदेमध्ये आम्ही बोलवलेलं आहे. जगन्नाथाचा रथ ओढायचा असेल तर जगन्नाथ होण्यासाठी नाही, जगन्नाथ होण्यासाठी कुणालाही रथात बसू देणार नाही आम्ही. Maratha समाजाच्या जगन्नाथाचा रथ ओढणारा म्हणून त्यांना निश्चित या ठिकाणी निमंत्रण आहे आणि त्यांनी हे सिद्ध केलं पाहिजे येऊन ऐकून स्वतःची भूमिका मांडून, होय मी Maratha समाजाच्या जगन्नाथाचा रथ ओढणार आहे, मला स्वतःला जगन्नाथ व्हायचं नाहीये आणि ते पाप त्यांनी करू नये अशी मी त्यांना विनंती करतो. तुम्ही जगन्नाथाचा रथ ओढणारेच राहा, जगन्नाथ बनायचा प्रयत्न चुकूनही करू नका. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या मुळे मराठवाड्यामध्ये कुणबी नोंदी शोधायची तर मोहीम चालू झाली. काही कुणबी भावंडांना त्याचा लाभ झाला, काही निर्णय त्यांच्या आंदोलनामुळे झाले, हे नाकारता येत नाही ना. म्हणून समाजातला घटक म्हणून निश्चित त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. म्हणून सांगितलं मी तुम्हाला, शिवबा संघटनेचा अध्यक्ष म्हणून, अखंड Maratha समाजाचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या ज्या संघटना आहेत विविध, जसे संभाजी ब्रिगेड आहे, Maratha सेवा संघ आहे, अशा आमच्या अनेक संघटना आहेत आणि हे लोक अनेक वर्षापासून काम करतात. तर त्या पद्धतीनं त्यांना मराठ्याच्या जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी आम्ही निश्चित निमंत्रित केलेलं आहे. निमंत्रित न करण्याचा आपण जो प्रश्न विचारला, का नाही निमंत्रित केलं, निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे एक समाज बांधव म्हणून, ही माझ्या आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
तुम्ही वारंवार सांगितलं की राधाकृष्ण विखे पाटील यांनी आम्ही त्याला चर्चेसाठी बोलवतो, त्यांनी सांगितलं आम्ही जायला तयार आहोत. मग असं ते कोणत्या सांगण्यावर नाही तुम्हाला टाळताय का असं वाटतं किंवा जरांगे पाटील सांगण्यावर ते टाळताय तुम्हाला?
जरांगे पाटलांनी त्यांना काय सांगितलं मला माहित नाही, किंवा त्यांच्या म्हणण्यावरून टाळतायत असंही मी म्हणू शकत नाही. पण जे दिसतंय आपणही बघताय की वारंवार मी लाईव्ह मध्ये सुद्धा त्यांना आवाहन केलं की आम्हाला चर्चेसाठी वेळ द्या. त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा हे नोंदवलंय, ईमेलवरही नोंदवलंय, आम्हाला वेळ द्या चर्चेसाठी आणि तुम्ही मराठ्याला कसं आरक्षण देणार आहे ते आम्हाला समजून सांगा, मराठ्याचा आरक्षणाचा प्रश्न कसा मिटला हे समजून सांगा. आणि आता आज आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या तज्ज्ञ लोकांची टीमही जाहीर केली. आता जर त्यांनी आम्हाला वेळ दिला नाही तर 17 तारखेच्या गोलमेज परिषदेनंतर लोणी गावी जे कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील यांचं स्मारक आहे त्याच्या समोर आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि जोपर्यंत Maratha समाजाला आरक्षण कसं दिलं, न फसवता दिलंय हे राधाकृष्ण विखे पाटील सांगणार नाहीत तोपर्यंत आमचं हे उपोषण लाक्षणिक त्या ठिकाणी चालू राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.